नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे भारतातील सर्वात मोठा कृषी प्रदर्शन म्हणजेच बारामतीमध्ये असलेल्या कृषीक दोन हजार पंचवीसमध्ये. तर जाणून घेऊया या प्रदर्शनामधले जे महत्त्वाचे प्रमुख आकर्षण आहेत ते. मित्रांनो, पहिल्यांदा आपण या दोडक्याच्या प्लॉटमध्ये गेलो. मित्रांनो, इथे तीन महिन्याच्या किंवा चार महिन्याच्या आधी इथं येऊन लाईव्ह प्लांटेशन या कंपनीने केली होती व तुम्ही आता बघू शकताय की ते दोडका अडीच ते तीन फूट लांबीचा, त्याचबरोबर दोनशे ते अडीचशे ग्रॅमचा हा दोडका इथं अस्तित्वात.
आपण आलोय कांद्याच्या अं, म्हणजे जी कांद्याची रोपं आहे तिची लागण या प्लॉटमध्ये आलोय. तर साहेबांच्याकडून जाणून घेऊया हे प्लॉटचं म्हणजे ते किती महिन्याचं आहे, ते कसं उत्पादन केलं आणि त्याचं बेनिफिट कसं आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश कुलवडे, प्लॅन्टो कृषी तंत्र अर्थात Pulsar by products private limited Goa कंपनीतर्फे सर्व शेतकरी बांधवांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. तर आपण आज या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आपण आज सर्व शेतकरी बंधू <clears throat> प्लॅन्टो कृषी तंत्र अर्थात कांदा आणि ऊसाच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेला आहात. तर हा जो कांदा आहे हा कांदा आपला लागवड करून तीन महिने झालेले आहेत. दहा ऑक्टोबर चोवीसला याची लागवड केलेली आहे, म्हणजे तीन महिने आणि आठ दिवसाचा हा कांदा झालेला आहे. तर याला लागवड करताना सुरुवातीला बेसल डोसमध्ये प्लांटो दाणेदार, सुपर फॉस्फेट आणि <clears throat> potash याचा वापर करून कांद्याची लागवड केलेली आहे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी पुन्हा एकदा प्लांटो दाणेदार, सुपर फॉस्फेट आपलं एम ओ पी आणि अमोनियम सल्फेट याचा वापर केलेला आहे आणि पाण्यामधून ड्रीपद्वारे याला बॅक्टेरिया सोडलेला आहेत. प्लॅन्टोरायझा, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास यासारखे आपण याला औषधं पाण्यातून सोडलेले आहेत. त्याचप्रमाणे वरून स्प्रेसाठी प्लॅन्टोझाईम, पिस्टीम, झील, प्लॅन्टो मायक्रो यांचे टप्प्याटप्प्याने फवारणी केलेल्या आहेत. हे सर्व झाल्यानंतर आपण जर कांदा जर बघितला तर ह्या कांद्याची क्वालिटी, पांढरी मुळी, कांद्याचा साईज, कांद्याचा पोगड, त्याचप्रमाणे जो पंजा बनलेला आहे हा एकदम असा एकसारखा बनलेला आहे. खालून याची पांढरी मुळी पण एकदम अशी जोरदार आणि चांगली झालेली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आपण प्लॅन्टो कृषी तंत्राचा प्लॉट, कांद्याचा आणि ऊसाचा प्लॉट या ठिकाणी बघण्यासाठी यावा आणि आपण आपल्या शेतामध्ये याचा पूर्णपणे वापर करावा, ही सर्व शेतकऱ्यांना विनंती. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण पोचलोय हे जे एक्सपोर्ट भाजीपाल्याचं प्लांट आहे तिथं आपण जर पोचलोय. आता हे आपण जाणून घेऊया की हे भाजीपाला कोणत्या प्रकारचा आहे आणि हे कशा पद्धतीने तिथं प्लांटेशन केलं जातं, तर आपण आता ते जाणून घेऊया.
नमस्कार, साकाटा कंपनीचा मी प्रतिनिधी आहे. इथं आपल्या कंपनीचे रेड जॉल म्हणून रेड कॅबेज हा त्याची रेड जॉल ही व्हरायटी आहे. ऑल सीझन म्हणजे चालतो आपण, व्हरायटी चालते. तुमचं नाशिक असू द्या, गोवा असू द्या किंवा पुणे गुलटेकडी मार्केट, त्याला हा रेट ह्याला आहे ना ज्या ज्या कोबीपेक्षा रेग्युलर कोबीपेक्षा जास्त भेटतो त्या ह्याच्याप्रमाणे. तिकडं क्विक शॉट म्हणून नवलकोल आहे, त्याला मराठीत नवलकोल म्हणतात. ती व्हरायटी बी ऑल सीझन चालते, काय अडचण नाही. इकडं ब्रोकोली आहे, ब्रोकोलीचे हा ब्रोकोलीचं हा हे समोरची ब्रोकोली आहे तिकडं.
ब्रोकोली म्हणजे ते कोणतं ब्रोकोली हे का?
परत तिकडं पलीकडे जे हिरो दिसते ना त्या साईडला ती पण ब्रोकोली आहे. ब्रोकोलीच्या दोन व्हरायटी आहेत, एक समरसाठी आहे ग्रीन क्राऊन साकाटा कंपनीची आणि एक साकी म्हणून व्हरायटी आहे, रेग्युलर व्हरायटी आहे. ऑल सीझन ब्रोकोलीचं आत्ताचं प्रमाण वाढलं एक्झॉटिकमध्ये. तुमचं संगमनेर असू द्या, औरंगाबाद असू द्या, नाशिक असू द्या, बऱ्याच प्रमाणात क्षेत्र हे वाढलेले आहे. बरेच शेतकरी हे ब्रोकोली हे पीक उत्पादन करायला लागलेत आणि त्याला रेट बाजारभाव बी चांगला भेटायला लागलेला आहे. बाकीचे काही इथं मेडिसिनल प्लांट आहेत, तुमचे रेड बेसिल वगैरे हार्टसाठी किंवा तुमचे ब्लड प्रेशरसाठी, हार्टसाठी, कॅन्सरसाठी उपयुक्त आहे.
म्हणजे हे शेतकऱ्यांसाठी क- कमी पैशात जास्त जास्त उत्पादन म्हणजे आणि क- कमीत कमी वेळेत शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त
कमी पैसे जास्त प्रॉफिटेबल देणारं वाण आहे, जास्त फायदे. आता ही जो कॅबेज आहे, हा रेड कॅबेज लयतले पासष्ट दिवस तुमचा हार्वेस्टिंगला वेळ लागतो, पासष्ट ते सत्तर दिवस.
आणि त्या नॉर्मल कोबीजपेक्षा याचं वेट जास्त असतं,
नॉर्मल वेट रेग्युलर वेट रेग्युलर फक्त दर ह्याला नॉर्मल कोबीपेक्षा जास्त भेटतो.
जास्त म्हणजे शेतकऱ्यांना ह्याचा शंभर टक्के फायदा
शंभर टक्के फायदा आहे. फक्त त्याचा व्यापारी दृष्टीने तर व्यापारी त्या ओळखीचा पाहिजे, त्याच्या हॉटेल लाईनला ओळखी पाहिजे किंवा जे रेग्युलर कस्टमर आहे किंवा जिथं मेट्रो सिटी येते त्या एरियात ते जाणार पाहिजे.
म्हणजे म्हणजे शेतकऱ्यांना एक चांगल्याचं म्हणजे फायद्याचं स्कीम आपल्यासमोर एक दिसते की कमीत कमी वेळात जास्तीत जास्त फायदा मिळवून देणारे हे रेड कॅबेज असू दे. त्याच पद्धतीने जे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला भाजीपाला इथं दिसतात. तर आता आपण एका दुधी भोपळ्याच्या प्लांटेशन मध्ये आलोय. तुम्ही बघू शकताय की हा दुधी भोपळा मिनिमम साडेतीन ते चार फूट लांबीचा आहे आणि साधारण ह्याचं वजन चार ते पाच किलो किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण असू शकतं. त्याच पद्धतीने ते वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे देखील या एक्झिबिशन मध्ये आपल्याला दिसून येते. आणि ह्याची साईज आणि ह्याची उंची तुम्हाला मी आता सांगितलीच, हे प्रमुख आकर्षण आहे असं पण म्हटलं जातं. आणि हे प्लांटेशन बघायला विसरू नका या प्रदर्शनमध्ये आल्यानंतर. नमस्कार, आता आपण हळदीच्या प्लांटेशन मध्ये आलो आहोत. तर मित्रांनो, आपण जे शेतामध्ये हळद करतो तर त्या हळदीच्या प्लॉटमध्ये आपण आलोय आणि आपण जाणून घेऊया की हळद प्लांटेशन कसं करायचं आणि कमीत कमी एकरामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं ते आता आपण जाणून घेऊया.
आता जसं की आपण अ, पाहतो की हळदीचं प्लांटेशन आहे, त्याचं जे रायझोम असतं त्याच्यापासून आपण त्याचं प्लांटेशन करतो आणि म्हणजे बरेचसे शेतकरी केमिकल वगैरे वापरतात हळदी हळदीच्या प्लांटेशनसाठी, बट केमिकलसोबतच आपण ऑर्गॅनिक शेतीसुद्धा करू शकतो. हा एक बेटर ऑप्शन आहे ज्याच्याकडे की आता फारसे शेतकरी वळत चाललेले आहेत. तर आता ही जी हळद लावलेली आहे ही सेलम व्हरायटीची आहे आणि हिचं उत्पन्न एक एकरमध्ये एक ते दीड ते दोन टन एवढं उत्पन्न निघतं याचं.
या हळदीचा कालावधी किती आहे?
सात ते आठ महिने.
सात ते आठ महिन्यामध्ये
महिन्यामध्ये ती हार्वेस्ट होते. म्हणजे एका महिन्यात आता ही जून मध्ये लावलेली आहे आणि मग आता ह्याचा आठ आणि सात महिने झालेले आहे. आता ही हार्वेस्टिंगला आलेली आहे. जसं जर हळदीला वरती जर करपा सुरू होतो म्हणजे ती हार्वेस्टिंगला आलेली आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता तिचा एक मोठा कोंब सारखा हे असं असतो, म्हणजे ती हार्वेस्टिंगला आलेली आहे. आणि आता इथं जी लावलेली ह्याला चार पाच दिवस पाणी नाही दिले म्हणून वरती करपा पण आलेला आहे. पण जास्त करून हळदीमध्ये करपा हे जास्त दिसून येतं की करपा झालेला आहे. तर मग तुम्ही ते फवारण्या किंवा मग ड्रीप इरिगेशनने तुम्ही ते पाणी वॉटर मॅनेजमेंट करू शकता.
म्हणजे सहा ते सात महिन्यामध्ये एकरी एक ते. नमस्कार, तर आता आपण अ, पाठीमागे जी मशीन बघतोय ती जे आपण अ, मक्याचं किंवा जे अ, आपण मुरघास बनवतोय ते मुरघासाची मशीन आहे. तर जाणून घेऊया हे मशीन कशा पद्धतीने वर्क करते आणि या मशीनची प्रॉपर किंमत किती आहे. नमस्कार दादा, ही कशाची मशीन आहे?
मुरघासाचं सायलेज हार्वेस्टर आहे. सायलेज हार्वेस्टर मध्ये आपण मका, ऊस किंवा नेपियर घास त्याची गुरांच्या चाऱ्यासाठी कुट्टी करतो, त्यासाठीचं मशीन आहे ते.
म्हणजे डायरेक्ट कुट्टी करून पाठीमागच्या बकेटमध्ये भरलं जातं.
डायरेक्ट उभ्या पिकाची कुट्टी करतं, मनानं कापतं, कुट्टी करतं आणि त्या बकेटमध्ये टाकतं.
आणि तर शेतकरी आता ते एक नवीन कन्सेप्ट कन्सेप्ट आहे की ते ब- बोधामध्ये आपण मुरघास तयार करतोय, मग त्यामध्ये पण भरण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो काय?
हो, चालतंय. त्यासाठी तर आपलं मशीन आहे ते. त्या अं, आपल्या ह्या ह्याच्यातनं कटिंग होऊन त्या बूम मध्ये टाकतं, बूम मधून त्या बकेटमध्ये जातं, बकेटमधून तुम्ही अं, शेतकरी आपापल्या गरजेनुसार अं, कोण बंकर तयार करतं, कोण बॅग तयार करतं छोट्या छोट्या, कोण असं बंडल तयार करतं, ते आपापल्या पद्धतीनुसार ते पॅक करून ठेवतात, स्टोरेज करून.
चालेल. तर अ, हे मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता जे जनावरांसाठी आपण मुरघास तयार करतोय ते मुरघास बघण्यासाठी जे जे शेतामध्येच कुट्टी करून आपल्याला हे मशीन. मित्रांनो, आता आपण सध्या ज्या मशीनमध्ये थांबलोय ही एका मुरघासाची मशीन आहे आणि तुम्ही बघू शकता हे मशीन कसं वर्क करणार आहे. तर आपण त्याचा डेमो दाखवतोय. आणि जे आपण आता स्टार्टिंगला तिथं पाला टाकणार आहेत त्या पाल्यांपासून ह्या मुरघासाच्या जे बकेट आहे या बकेटमध्ये ते का पाला कुठल्या पद्धतीने येतं हे आता आपल्याला एक प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला हे मशीन चालू केल्यानंतर आपण हे पाला आता जिथं पडणार आहे ते आता प्रात्यक्षिक दाखवतोय. पहिल्यांदा त्या कुट्टी मशीन मध्ये आपण पाला घालून घेणार आहे. हा, आता ते जे डेमो दिसतंय तुम्हाला की हे पाला त्यामध्ये कुट्टी मशीन मध्ये घातल्यानंतर त्याचं पाल्याचं कटिंग त्यामध्ये आपल्याला समोर दिसतंय. ओके, नमस्कार. तर आता आपण आलोय महिला उद्योग म्हणजे जे बचत गटाच्या किंवा जे महिलांचा जे समूह असतो ते घरबसल्या जे उद्योग स्टार्ट करू शकतात त्याचे काही इन्स्ट्रुमेंट इथं आहेत, तर त्याची आपण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, अ, माझं नाव शिवानी पाटील आहे आणि मी कोणार्क ओव्हन्स अँड बेकरी मशीन्सतर्फे आम्ही बारामतीच्या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट झालेले आहे. आमच्याकडे बेकरीसाठी लागणारे सगळे मशीन्स असतात. त्याच्यामध्ये आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. त्याच्यामध्ये हा कन्व्हेक्शन ओव्हन आहे, रोटरी ओव्हन आहे, स्पायरल मिक्सर आहे, डेक ओव्हन आहेत. ह्याचं स्वतःचं आमचं सगळं मॅन्युफॅक्चरिंग आहे. आपली जी कंपनी आहे तर ती five star M I D C कागलमध्ये आहे. तर तिथं तुम्ही जर आला तर आमचं शोरूम पण आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि आता आम्ही नवीन महिलांसाठी म्हणून ट्रेनिंग सेंटर चालू केलेलं आहे. आमची ही कंपनी मार्केटमध्ये सत्तावीस वर्ष झालं आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. आणि घरगुती महिलांना बिझनेस करायचा असेल तर एक छोटा सेटअप आहे जो सव्वा लाखापासून तुम्ही स्टार्टअप करू शकताय. त्याच्यामध्ये हा सहा ट्रेचा कन्व्हेक्शन ओव्हन येतो. तर त्याच्या तो एक ओव्हन आणि एक तुमचा प्लॅनेटरी मिक्सर घेतला तर तुम्ही बिस्किट आणि केकचं प्रोडक्शन स्टार्ट करू शकता. मग त्याच्यामध्ये आता मार्केटमध्ये लोकांना हेल्दी प्रोडक्ट्स पाहिजे असतात, मैदा मैदा विरहित, अमोनिया विरहित. तर त्याच्यामध्ये तुम्ही मिलेट बेकरी जी कन्सेप्ट आहे तर ती घेऊन आपण या कृषी कृषी प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. ज्याच्यामध्ये नाचणीची बिस्किट, ज्वारी बाजरीची बिस्किट असे मिलेटचे बिस्किट वापरून तुम्ही कुकीज बनवू शकता, ब्रेड वगैरे बनवू शकता. तर तो कन्सेप्ट घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. आणि एखाद्या महिलेला जर स्वतःचा बिझनेस चालू करायचा असेल तर अगदी ती सव्वा लाखामध्ये स्टार्टअप करू शकते. आणि त्याच्यानंतर जर बिझनेस वाढत गेला, लोकांना एकदा क्वालिटी समजली की मग त्याच्यानंतर तुम्ही दहा ट्रेचा ओव्हन आहे, कन्व्हेक्शन ओव्हन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. त्याच्यानंतर हे रोटरी ओव्हन म्हणून येतात, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीत गेला तर हा सगळ्यात छोटा रोटरी ओव्हन आहे, तर त्याच्यापेक्षा कितीतरी डबल पटीनं, चार पटीनं मोठे रोटरी ओव्हन असतात, तर ते सुद्धा आम्ही बनवून देतो. आणि महिलांना लागणारी जी काही मदत असेल त्याच्यामध्ये, म्हणजे इव्हन रेसिपीज पासून, शेफ पासून, पर्सनल कन्सल्टेशन पर्यंत आम्ही त्यांना मदत करतो. मार्केटिंग कुठल्या म्हणजे कशा थ्रू करायचं, सोशल मीडिया थ्रू करायचं की कशा पद्धतीनं करायचं, पॅम्पलेट्स थ्रू असेल तर ते सगळं आम्ही त्यांना गाईड करतो. त्याच्यामध्ये तुम्ही एकदा नक्की five star M I D C कागलला आपलं युनिट आहे Konark ovens and bakery machines, तर तिथं येऊन व्हिजिट करा. Okay, thank you.
धन्यवाद. तर महिलांसाठी एक चांगली संधी या कन्सेप्टद्वारे मिळू शकते. आणि मित्रांनो आणि या माझ्या लाडक्या बहिणींनो, त्याचबरोबर जे महिला जे एकत्र होऊन जे महिला मंडळ भिशी असते त्यांनी नक्की आवर्जून या कागल एम I D सीमध्ये यांची ओन कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये जाऊन याचा पूर्ण डेमो व त्याच पद्धतीने आपण आपला घर बसल्या उद्योग कसा स्टार्टअप करायचा याची माहिती त्यांनी आपल्या या कंपनीमध्ये देतीलच. तर तुम्ही
नमस्कार, अर्जुन विश्वनाथ जाधव, मी लो लोहा तालुका नांदेड जिल्हा येथून आलेलो आहो. हा आमचा रावण नावाचा लाल कंधारी वळू आहे. हा भारतात चॅम्पियन असे वळू आहे. हा याची उंची सहा फूट दोन इंच आहे आणि वजन एक टन इतकं आहे. आम्ही याचा उपयोग ब्रीडिंगसाठी करतो.
तर आता आपण एका बैलापाशी आलोय. एक उत्तम प्रकाराचा खिलार बैल कसा असतोय ते आपण ह्या मा ह्या बैलाच्या मालकांकडून जाणून घेऊया. तर साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव योगेश कमलाकर देशपांडे, पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आपण कुठून आलाय? या बैलाचं काय वैशिष्ट्य आहे?
याचं खिल्लार जातीमध्ये मोठं माप याला म्हणतात आणि हे आपल्याला कर्नाटकमध्ये मिळते. हा, आणि
या बैलाचं साधारण वजन किती असू शकतं?
त्याचं साडेनऊशे ते हजारच्या आसपास येईल.
म्हणजे कमीत कमी एक टनापर्यंत हा बैल आहे.
हा, एक टनापर्यंत बोजा आहे याचा.
ही आपली बैल जोडी घरचीच आहे.
नाही, आपण खरेदी केले होते बच्चे असताना आणि नंतर मोठे केले त्यांना.
तरी या आतापर्यंतचा याचा मिनिमम खर्च किती असू शकतो?
मिनिमम हजार बाराशे रुपये पर डे खर्च आहे बैलांना, पर बैलाला पर डे खर्च आहे.
हजार ते बाराशे रुपये एका बैलाला पर डे खर्च. म्हणजे तुम्ही हौशीपोटीच बाळगला.
हा, हौशापोटी. आणि दोन हजार चोवीस ला काळेवाडी ते आळंदी माऊलीच्या रथाला मान मिळाला होता दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस ला म्हणजे जे पंढरपुराची यात्रा असते, म्हणजे कार्तिक यात्रा, आळंदीची जी कार्तिक यात्रा असते त्या पालखी सोहळ्याला ही बैल जोड होते.
हा, नाही नाही, कार्तिक आळंदीची आळंदीची माऊलीचे, हा त्याला आळ हो, काळेवाडी ते आळंदी असा पालखी सोहळा.
हा, या हा पालखी सोहळ्याच्या पालखीला ही बैलजोडी होते तुम्ही.
हा हा, आणि दरवर्षी आपण तुकाराम महाराजांना आमच्या तिथून रोटी घाटाला आपण रथाला देवाला लावतो बैल मानस.
म्हणजे हा मानाचा बैल आहे असं पण म्हटलं जातं.
हा हा, म्हणतो जातो.
तर आता आपण आलोय डबल हिंद केसरी सोन्या या बैलाकडे. या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे जे माणूस आपण जसं एकमेकांच्यात बोलतो तसं हा बैलाला मराठी बोललेलं समजतंय. त्याचा आपण आता स- प्रत्यक्षात डेमो पण घेणार आहे. पहिल्यांदा जाणून घेऊया या सोन्या बैलाची माहिती आपण. दादा, तुम्ही कुठून आला?
मी अ, दौंडमधून आलो.
ओके, हा सोन्या नावाचा बैल हा तुमचाच आहे ना?
हा आपलाच आहे तो.
बरं, या बैलाबद्दल दोन मिनिटाची माहिती सांगा आपल्याला.
हो, देतो. माझे नाव संतोष बापूराव कोकणे, अ, मा राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक. तर हा सोन्या नऊ महिन्याचा असताना आम्ही सोन्या आणि तो मोन्या असे दोन आणलेले आहेत. तर त्याला स- दोघांनाही सर्व पाटा उभा राहा म्हणलं की पाटा उभा राहणार, पाय जुळवून उभा राहा म्हणलं की उभा राहणार, पप्पी घे म्हणलं दादांची तर पप्पी घेणार. म्हणजे सर्व त्याला जसं आपण लहान मुलांना जसं वळण लावतो त्या प्रकारे त्याला सर्व बोललेलं समजतं.
ओके
तर आता तुमची पप्पी घ्यायला लावायची म्हणजे तर तुमची पप्पी घेणार ते.
ओके, आपल्याला एक त्याने आता मराठीतलं जे जे म्हणजे जो जसा आपण माणूस एकमेकाच्या जसं ट्रान्झॅक्शन म्हणजे प्रोनाऊन्सिएशन करतो तसं हा बैलाला पण त्यांनी बोललेलं समजतं असं कळते. तर आपण आता एक लाईव्ह डेमो देखील घेतोय की हा बैल अं, जसं मालक सांगेल तसं करतोय. आता आपण त्याचं एक प्रात्यक्षिक घेतोय.
चा- चष्मा काढा, त्याच्याकडे घाल. हे पुढे सोन पाय जुळव. हा दोन दादांची पप्पी घ्यायची, हे पप्पी.
ओके मित्रांनो, आता बघितलंय तुम्ही की हा सोन्या नावाचा बैल जसा मालक सांगतो तसंच त्या पद्धतीने वागतो. म्हणजे जेवढं बुद्धी माणसाला आहे त्याचबरोबर जनावराला त्याच्यापेक्षा जास्त बुद्धी आहे असं आपण देखील या बैलावरून म्हटलं जातं. आता आपल्यासोबत एक फेमस अशी गाई दिसते, तर जाणून घेऊया ही गाईचं प्रॉपर नाव काय आहे आणि ते आतापर्यंत किती लिटर दूध दिले आहे.
ही आता ए बी एस सिमेंटच्या हलकची आहे आणि ही जी आहे ए बी एसच्या स्ट्रायकरची आहे आणि हिचं आत्ताच्या चालू येताला एकावन्न लिटरपर्यंत पर डे मिल्किंग आहे.
Per day
per day milking एकावन्न लिटर.
ओके, या प्रदर्शनमधला आता प्रमुख हिस्सा म्हणजे या प्र या प्रदर्शनमधले जे काही एक्झिबिशनला जे ते आलेले आहेत त्यांचं एक दूध उत्पादन स्पर्धा आहे, इथे या प्रदर्शनामध्ये ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
कृषक दोन हजार पंचवीस.
तर या सरांच्याकडून जाणून घेऊया ही स्पर्धा नेमकी कशी असते आणि या स्पर्धेचं महत्त्व काय आहे.
मी डॉक्टर रतन जाधव, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन, कृषी विज्ञान केंद्र बारामती. डॉक्टर आप्पासाहेब पवार पशुपक्षी प्रदर्शनामध्ये कृषक दोन हजार पंचवीस दरम्यान आपण ही दूध उत्पादन स्पर्धा आयोजित केली आहे. तर शेतकऱ्यांना उत्तम गायीची निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, त्यानंतर गायीचा गोवंश सुधारण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, उत्तम प्रतीचं ब्रिडिंग त्यांनी करावं आणि आपला जो दुग्ध व्यवसाय आहे तो आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा करावा यासाठी आपण ही स्पर्धा आयोजित केली आहे. आणि या स्पर्धेमध्ये आपण एकावन्न हजार प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे, द्वितीय पारितोषिक एक्केचाळीस हजार आहे आणि तृतीय पारितोषिक एकतीस हजार आहे. तर या प्रदर्शनामध्ये ह्या सगळ्या एच एफ होल्स्टीन फ्रिजन गायीच्या जाती या सहभागी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहेत हे शेतकरी, सहभागी शेतकरी आहेत. कोणाची गाय ही? ही आहे अविरत पानसरी यांची गाय. ह्या गायींचं दूध आहे चाळीस ते पंचेचाळीस लिटरच्या दरम्यान ही दररोज गाय दूध देते. आपण तीन वेळा या गायीची धार काढतो. सकाळी पाच वाजता, दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी नऊ वाजता गायींची धार काढली जाते. गायीची धार काढल्यानंतर त्या गायीच्या दुधाची प्रत मोजली जाते की तिच्यामध्ये एस एन एफ किती आहे, फॅट किती आहे आणि प्रोटीन कंटेंट किती आहे. ही सगळी तपासणी केल्यानंतरच आपण त्या गायीला प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक दिला जातो. अशा प्रकारे क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही गोष्टी तपासूनच त्या गायीचा क्रमांक ठरवला जातो. अशा प्रकारे हे, अ, ही स्पर्धासाठी मिल्किंग सिस्टीमसाठी आम्हाला डी लावल कंपनी यांनी सपोर्ट केलेला आहे की सगळं सिस्टम त्यांची आहे डी लावलची आणि अतिशय उत्तम प्रकारे ती सिस्टम चालते आणि या ठिकाणी उत्तम प्रकारे आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळत आहे. सर्वच शेतकरी बांधूंचं, अ, ह्या स्पर्धेसाठी जे शेतकरी बंधू या ठिकाणी पाहत आहेत त्यांच्या सर्वांचं अभिनंदन. त्यांना हे केलं सांगा माफ.
आणि सर, ही जी कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशन ही जी कॉम्पिटिशन आहे या कॉम्पिटिशनमध्ये फक्त एकच दिवसाचं धरलं जातं का या पार्टिसिपेट झाल्यानंतर चार दिवसाचं धरलं जातं?
नाही नाही, तीन दिवसाचं दूध मोजलं जातं. साधारणतः आपण या ठिकाणी अठरा, एकोणीस आणि वीस तारखे तीन दिवसाचं दूध मोजणार आहे. त्याच्या अगोदर सुद्धा पंधरा तारखेपासूनच या गायी तयार सहभागी झालेल्या आहेत. तर पंधरा आणि सोळा तारखेला त्यांच्यावर एक प्रकारचा प्रवासाचा ताण असतो, त्यामुळे एक दोन दिवस त्यांचं दूध मोजलं जात नाही. मोजलं जातं परंतु ते रेकॉर्ड केलं जात नाही. परंतु अठरा, एकोणीस आणि वीस या तीन दिवसाचं दूध मोजलं जाणार आहे आणि वीस तारखेला त्यांना संध्याकाळी त्या बक्षीस देण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकताय की हे जे दूध उत्पादन स्पर्धा आहे या दूध उत्पादन स्पर्धेसाठी प- प्रमुख शेतकऱ्यांचा पण किती मोठा प्रतिसाद आहे आणि या प्रदर्शनामध्ये भरपूर लोकांनी पार्टिसिपेट देखील केलं आहे. आणि हे लोकांना उत्साह आहे की हे गाई किती प्रकारे आपल्याला दूध देतं आणि त्याचबरोबर सरांनी सांगितल्याप्रमाणे जे तीन दिवसाचं मिल्किंग काउंटिंग करून या बक्षीस वितरण केला जातो. धन्यवाद.